Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
जंगलातील वन्यजीवांची अन्न पाण्यासाठी भटकंतीही वाढलेली असून त्यांचा आता शहराकडे अधिक वावर पाहायला मिळत आहे. अशातच भुसावळ शहरातील शिरपूर कन्हाळा रोडवरील घोडेपीर बाबा जवळील ओम पार्कमध्ये साधारण 1.5 ते 2 वर्षाचे माकड 3 ते 4 दिवसांपासून आपला मुक्काम ठोकून आहे. हा माकड येथील रहिवाशांच्या घरावरती उड्या मारताना, फळे खाताना शांततेने बसलेल्या अवस्थेत पाहायला मिळत आहे. गेल्या 4 दिवसांपासून ओम पार्कमध्ये अधिवास करून तो आपला उदरनिर्वाह करून जंगलातील उपासमारीची वेळ भागवत आहे. परंतु या माकडाला पाहून येथील नागरिकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण पसरलेले आहे. आपल्या मुलाबाळांना कोणत्याही प्रकारची दुखापत या माकडामुळे होऊ नये म्हणून प्रत्येक जण या माकडाला आपल्या घरावरून हाकलून लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. त्यामुळे या चिथलेल्या माकडाने या परिसरातील 78 वर्षीय रेल्वेचे सेवानिवृत्त कर्मचारी सुरेश अनंत संगीत यांना आज दिनांक 21 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास या वयोवृद्ध व्यक्तीवर हल्ला करत त्यांना जखमी केले. यात त्यांच्या दोघा हातांना जखमा झालेल्या असून भुसावळ नगरपालिकेच्या दवाखान्यात प्राथमिक उपचार करून त्यांना आता घरी आणण्यात आलेले आहे.
सुरेश अनंत संगीत.
घटना कशी घडली आणि हा चावा माकडाने कसा घेतलेला आहे?
ते म्हणजे माकड जे याच्यावर बसलो होता, कशाजवळ, दरवाजाजवळ, आणि इथे एक आमचा लाल टप होता, म्हणजे तो उचलला मी आणि लगेच ते आलं माझ्या धावून.
अच्छा, डायरेक्ट त्याने चावा आला आणि बोचकं चकला.
हां, सांगितलं.
बरं, किती वाजता घडली ही घटना?
1-1.5 वाजता असेल.
मग तुम्ही किती जखमा तुमच्या अंगावर झालेल्या आहेत?
एवढेच.
5 ते 6.
हां, चार पाचच या.
दवाखान्यात गेले होते का?
दवाखान्यात.
कोणत्या दवाखान्यात गेले होते?
म्युन्सिपाल्टी सगळे दवाखाने बंद होते.
अच्छा.
म्युन्सिपाल्टी दवाखान्यात त्यांनी मला धनुर्वाताचं इंजेक्शन दिलं फक्त.
फक्त?
आणि दोन गोळ्या दिल्या त्यांना.
ओके, मग काय म्हणाले अजून पुढे?
ते म्हणे, उद्या तुम्ही सकाळी डॉक्टर दाखवला या असं बोललं.
ओके.
संबंधित प्रकारची माहिती भुसावळ येथील वन खात्याच्या कर्मचाऱ्यांना मिळताच या वन खात्यातील तुषार भोळे, विलास पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन पाहणी केली असता हा माकड शांत असून त्याला लहान मुलांनी चिथवल्यामुळे त्यांनी सुरेश संगीत यांचा चावा घेतला आहे. हा माकड आपली तहान भागवण्यासाठी या परिसरात आलेला असल्याचे ते यावेळी म्हणाले. जंगलामध्ये पाणी नसल्यामुळे हे वन्यजीव शहरी वस्तीकडे धाव घेत असल्याचे सुद्धा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी IBN news महाराष्ट्राला दिलेल्या आपल्या प्रतिक्रियेतून म्हटले आहे. भुसावळ तालुक्यातील ही दुसरी घटना असून अशीच घटना कंडारी गावात घडलेली आहे. गेल्या 5 ते 6 दिवसांपासून या गावात 2.5 ते 3 वर्षाच्या हरणाचा वावर होत असल्याचे नागरिकांकडून म्हटले जात आहे. परंतु आता वन विभागाने अशा वन्यजीवांसाठी भर उन्हाळ्यात तहान भागवण्यासाठी विशिष्ट पद्धतीने पाण्याची सोय करावी असे नागरिकांकडून म्हटले जात आहे.
हे माकड किती वर्षाचं किंवा महिन्याचं असेल?
हे कमीत कमी 7-8 महिन्याचा माकड असेल.
बरं.
आणि इकडे हे इथले पब्लिक जे सांगते, 3-4 महिन्यापासून आपलं ओम पार्कमध्ये आहे.
आणि त्यांना काही मुलांनी वगैरे असं चिडलेलं असेल पत्रा मारून, काड्या मारून, त्या कारणास्तव ते आपलं यांना हे अनंत संगीत यांना हे चालवलेलं.
चावलेलं आहे?
हो.
बरं, साधारण काय म्हणजे काय दुखापत होण्यासारखे जास्त काही का प्रकार आहे?
नाही नाही, दुखापत होण्यासारखे काही प्रकार नाही एवढा. तर बोचकलेला आहे ते, चावा घेतलेला नाही आहे.
काय मागचं कारण होऊ शकतं या परिसरामध्ये येण्याचं?
ह्या परिसरामध्ये येण्याचं कारण एकच आहे की आता जंगलामध्ये पाणी नाही आहे, खाण्यासाठी काही नाही आहे. त्या कारणास्तव हे आपलं एरियामध्ये शहरी भागाने फिरतायत.
पण तेवढी सुविधा जंगलामध्ये असेलच पाण्याची का नाहीच आहे?
नाही, पाणी आपले पब्लिकलेच प्यायला पाणी नाही तर जंगलात कुठे देशील पाणी?
बरं, मला सांगा, आता सध्या हा माकड या परिसरामध्ये स्थायी आहे का?
स्थायी माकड एका ठिकाणी थांबत नाही. स्थायी नसतंच ते, इकडून तिकडे, तिकडून इकडे जात असतं.
ओके, समजा अतिओव्हर झालं तर मग?
अतिओव्हर जर झाले तर आपण पुढे त्यांचा बंदोबस्त करू.